धिक्कार असो. अरे, मराठा समाजाचा गद्दार राजा राऊतांचं करायचं काय? मराठा समाजाच्या गद्दाराचं त्या राजा राऊतचं करायचं काय? एक मराठा! धिक्कार असो, धिक्कार असो.
या राजा राऊतचं करायचं काय? या राजा राऊतचं करायचं काय? एक मराठा! या राजा राऊतचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! या राजा राऊतचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
राजा राऊत
राजा राऊतच्या पहिला आला, राजा राऊतच्या पहिला आला. अरे, हमसे जो टकराएगा, राजा राऊतच्या पहिला आला.
या राजा राऊतचं करायचं काय? बोलके पोपटाचं करायचं काय? गद्दार आमदारचं करायचं काय? एक मराठा! पाटील तुम आगे बढ़ो! पाटील तुम आगे बढ़ो! एक मराठा! एक मराठा!
अरे, राजा राऊतचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? राजा राऊतचं करायचं काय?
अरे बोलके आगे बढ़ो! पाटील तुम आगे बढ़ो! एक मराठा!
अरे, राजा राऊतचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? राजा राऊतचं करायचं काय?
अरे बोलके पोपटाचं करायचं काय?
अरे, मराठा समाजाचा गद्दार राजा राऊतांचं करायचं काय? मराठा समाजाच्या गद्दाराचं त्या राजा राऊतचं करायचं काय? एक मराठा! धिक्कार असो, धिक्कार असो.
या राजा राऊतचं करायचं काय? या राजा राऊतचं करायचं काय? एक मराठा की जय! भवानी! या राजा राऊतचं करायचं काय? कोण म्हणते देत एक मराठा, या राजा राऊतचं करायचं काय?
फडणवीसच्या पोपटाचं करायचं काय? फडणवीसच्या पोपटाचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा. फडणवीसच्या बोलक्या पोपटाचं करायचं काय? फडणवीसच्या बोलक्या पोपटाचं करायचं काय? गद्दार आमदार राजा राऊतचं करायचं काय? मराठी गद्दार राजा राऊतचं करायचं काय? जिजाऊ, जय जिजाऊ.
या राजा राऊतचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! या राजा राऊतचं करायचं काय?
राजा राऊतच्या पहिला आला, राजा राऊतच्या पहिला आला. अरे हम जो जो टकराएगा.
एक जण मारा, एक जण. ए, ए, ए.
या राजा राऊतचं करायचं काय? फडणवीसच्या बोलक्या पोपटाचं करायचं काय? गद्दार आमदारचं करायचं काय?
मराठा आरक्षणाचे आंदोलन उभं केलेलं आहे. त्या आंदोलनाच्या माध्यमातून Maharashtra पेटवण्याचं काम सगळं जे मराठा समाजाला जागृत करायचं काम केलं ते जरांगे पाटील साहेबांनी केलं आहे. आणि ह्या Maharashtra शासनाचे धाबे जाणार आहेत. तर हे Maharashtra शासन विविध मार्गातून जरांगे पाटलांच्या विरोधात जे वेगवेगळे जे पॅकेज देऊन आंदोलन उभा करत असत त्याबद्दल अगोदर Maharashtra शासनाचाही निषेध करतो. आणि जरांगे पाटील साहेब यांच्या दादा यांच्यावर जो आरोप केला आहे की मी त्यांचं ते खंडोजी खोपडे करेन, पण Maharashtra त एवढं 5 कोटी 6 कोटी मराठा समाज आहे, त्या राजा राऊतने एवढं लक्षात ठेवायला पाहिजे, तुझ्या घरादाराचा खंडोजी खोपडे होईल असं तुम्ही बोलू नका. जे काय असेल ते जे जरांगे पाटीलच्या पाठीमागं आपण उभा राहू. राजा राऊतला आमची एवढी विनंती आहे की तुझं अगोदर तुझं ठोस भूमिका काय आरक्षण ती मांड म्हणा, तुझं मत काय ना ती म्हणावं त्याला की OBCमधून पाहिजे का 10% आपल्याला वेगळं पाहिजे. तर आम्हाला जरांगे पाटील साहेबांनी जी सांगितलं Maharashtra त की 10% आरक्षण आम्हाला नको, आमची जी मागणी नाही ते आम्हाला नकोच, आम्हाला आमच्या हक्काचं OBCमधलं आरक्षण पाहिजे, त्यासाठी आमचा लढा चाललेला आहे. आणि राजा राऊत आता एक Maharashtra शासनाची सुपारी घेऊन देवेंद्र फडणवीस शासनाकडून सुपारी घेऊन आणि हे वेगळं आंदोलन जरांगे पाटलाला शह देण्यासाठी ह्यांनी केलं. पण जरांगे पाटीलांचं जे आंदोलन आहे हे Maharashtra वर चालू आहे, ह्यांच्या मागं सर्व Maharashtra आहे. ह्या जरांगे पाटलांच्या नंतर जर ह्यांनी कुठलं आंदोलन केलं आहे, यांच्याकडे फक्त आज बार्शी तालुक्यातले फक्त मोजके ज्याला ह्यांनी स्वतःच्या नावावर कंत्राट दिलेत असे कंत्राटदार लोकच तिथं आहेत त्या आंदोलनाला. 500-600 लोकांच्या वर नाही. आज बघितलं तुम्ही Maharashtra मध्ये जरांगे पाटलाची सभा झाली, कोट 1.5 कोट सभा झाली. ह्यांना लाजा वाटल्या पाहिजे आपण मराठा म्हणून म्हणायला की जे जरांगे पाटलाला विरोध करतायत. आज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलतोय. आज राजा राऊत म्हणते मी मराठा महासंघाचं काम केलं, मी रक्त सांडले. आणि रक्त मराठा महासंघाच्या का मराठा महासंघाने कुठं रक्त सांडलं नाही, स्वतःच्या राजकारणासाठी काय केलं असेल ते केलं, पण समाजासाठी कुठलाही प्रकार केलेला नाही. आज तुम्ही मराठा महासंघाचं 30-40 वर्षाचं रेकॉर्ड जर काढलं बार्शीमधून तर तिथं कोरके सर आहेत, मराठा महासंघाचे 10 वर्ष अध्यक्ष होते, गाडवे नावाचे म्हणजे गव्हाणे होते. ह्या तिघांनी चौघांनी मराठा समाजाचं काम केलं आहे, आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा पहिल्यापासून अण्णासाहेब पाटलाच्या माध्यमातून आम्ही नानासाहेब काळे सोलापूर शहरातली सगळ्या लोकांनी आम्ही काम केलं आहे. पण त्या कुठल्याही बार्शीमधल्या मराठा महासंघाच्या लोकांनी समाजाच्या लोकांनी असं सांगितलं नाही की राजा राऊत आमच्याबरोबर. हा खोटं बोलून एक तर हा मराठा समाजाच्या जीवावर आमदार झाला, ह्याची लायकी नसताना मराठा समाजाला आमदार केलेला आणि हा मराठा समाजाविरोध बोलतो. जर मराठा समाज विरोध बोलायचा मी काम केलं समाज, अरे म्हणा कोश्यारीने ज्यावेळेस शिवाजी महाराजावर टीका केली तेव्हा तुझं तोंड उघडलं होतं का? आमचा हेच प्रश्न आहे. कोश्यारीने ज्यावेळेस टीका केली तेव्हा तुझं तोंड उघडलं होतं का? आणि मराठा समाज.